हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला इकडे हे बघा, सकाळचा टाईम होता. तर सकाळची माझी धावपळ चालू होती. का रविवारचा दिवस आहे, तर रविवारी कसं सुट्टी होती मुलांना, तर नाश्ता वगैरे करायचा ठरला होता, पण नाश्ता ते काहीच बनवलं नाही, कारण बाहेर जायचं होतं, काही सामान आणायचं होतं मुलांचे शाळेचं टिफिन वगैरे. मग म्हटलं खूप उशीर होईल, त्यामुळे मग मी सकाळीच कुकर लावून घेतलं. म्हणलं स्वयंपाकच करू, म्हणजे स्वयंपाक करून घेतला की मग कसं मग किती पण उशीर झाला तर मुलांना कसं भूक लागली तर ते घेऊन खातात, कारण आम्हीच जाणार होतो, मुलं घरीच रा थांबणार होते. त्यामुळे मग मी काय केलं, सकाळीच आंघोळ वगैरे फ्रेश झाली आणि लगेच इकडे कुकर लावलं आणि लगेच मी मला आणि त्यांना दोघांना दोन कप चहा पण ठेवून घेतली. तर दोघांनी आम्ही पिऊन घेतली चहा करून. मुलं झोपलेली होते तोपर्यंत, म्हटलं मग झोपेले तोपर्यंत मग आपला स्वयंपाक पण होतो. कसं नाश्ता केला की मग परत बाहेर जा, तिथून आल्यावर स्वयंपाक करा, मग खूप थकल्यासारखं होतं. त्याच्यापेक्षा म्हटलं इथं वरण भात पोळी आपण करून ठेवलं तर थोडासा वरण भात नाश्त्याला पण होतो. वरण भात मग कसं पोळी नाही खाल्ली तरी वरण भात नाश्ता म्हणून होतो, आणि तिथून आले की मग वरण पोळी पण खाता येते. तर मग त्यामुळे इथे काय केलं मग मी सकाळीच नाश् स्वयंपाकाला कसं आपलं पण थोडंसं जास्त दगदग होत नाही, काय नाही, आणि थोडंसं आपलं पण लवकर काम आवरतं. त्यामुळे मग मी इथे डायरेक्ट स्वयंपाकालाच लागली होती आणि लगेच चहा झाली तर त्यांना चहा दिली मी. इथे मला चहा घेतली, कारण मला सकाळी चहा लागतीच, काही झा झालं तरी थोडी ए अर्धा कप काय होईना चहा पाहिजेच. तर इकडे लगेच वरणाची तयारी करत होती. तर आज बनवायचं होतं मस्त पालक वरण. तर त्या त्यासाठी मी दोन छोटे छोटे कांदे कापून घेतलेले आहे बारीक, लसण सोलून घेतलेला आहे आणि एक टोमॅ टोमॅटो घेतलेला आहे. तर ते आता टोमॅटो बारीक कापून घेणार घेणार आहे. आणि पालक आहे तर तो पण घेणार आहे थोडासा. तर पालक बघितला तर बराच खराब निघाला, कारण पावसाळा आहे. रात्री आणली होती एक जोडी पा पालकाची, पण ती थोडीशी खराबच निघाली. तर त्यामुळे जो चांगला आहे तो घेतला मी, बाकीचा टाकून दिला. आणि जेवढा होता तेवढा धुवून स्वच्छ करून घेतला, कारण पालकाचं वरण कसं जेवढं जास्त पालक तेवढं टेस्टी लागतं ना, छान भरपूर पालक टाकला त्यामध्ये तर पालक पालक वरण म्हणून खाल्ल्यासारखं पण वाटतं. पण इथे थोडासाच पालक निघाला. तर मस्त पालक वरण बनवलं इथे. आणि भात पण कुकरमध्ये नव्हता बनवला मी, भात पण आपलं पातेल्यामध्येच मोकळा सुटसुटीत बनवायचा होता. तर जिरे टाकून फोडणी दिली त्याला आणि पातेल्यामध्ये मग शिजायला टाकले तांदूळ. कुकरमध्ये कसं जिरे वगैरे फोडणी टाकल्या जाते, पण मग काय होतं थोडासा गाळ होतो भात आणि सुट असे सुटसुटीत तांदूळ दिसत नाही कुकरमध्ये, त्यामुळे आज पातेल्यातच बनवायचा होता.
आणि प कसं सकाळची गडबड होती जायची बाहेर, त्यामुळं मग पटकन पातेल्यात लावून घेतला. तोपर्यंत इकडं वरण पण होत होतं, डाळ शिजत होती. आणि खाली सोसायटीमध्ये ना कढीपत्त्याची खूप छोटी छोटी अशी मस्त झाडं आहे, तर हिरवा कढीपत्ता रोज जसं लागला तसा आणत अस आणत असतो आम्ही. तर श्रेयश उठला होता, तर त्याला पण म्हटले जा खाली एक कढीपत्ता घेऊन ये. तर कढीपत्ता त्याने हे बघा किती छान आणलेला आहे आणि भरपूर आणलेला आहे. तर तोच मी इथं निवडत होती. आणि मला काय झालं, दिवसभराचा व्हिडिओ बनवायचा होता, पण मधातच आमचं काय झालं, च माझंच थोडंसं अनर्थ होता होता टळला असं जरी म्हटलं ना तरी जमतं, कारण माझं म्हणजे दिवस चालता चालताच माझा एक असा पाय मुरगळला, तर फ्रॅक्चर सांगितलेला आहे. तर मधातच माझा पूर्ण व्हिडिओ म्हणजे जास्त व्हिडिओ तर काही बनवता नाही आला. म्हटलं आता जेवढा आहे तेवढाच अपलोड करावा, कारण आता सात आठ दिवस व्हिडिओ बनव बनवता येतो की नाही काय माहिती, आता ते पण नाही सांगू शकणार, कारण मधातच माझं माझी पण तब्येत बिघडली, मग सगळंच कॅन्सल झालं. बाहेर जायचं पण, मुलांचं सामान आणायचं पण, आणि सगळंच घरातलं पण काम तसंच राहिलं, म्हणजे काहीच नाही करता आलं मग मला त्यानंतर. तर त्यामुळे मग सगळंच आमचं कॅन्सल झालं. ते तरी मग कसं म स्वयंपाक तरी बनवून ठेवला होता मी अगोदर, तर ते तरी कसं तरी मग हे झालं, कसं तर हे झालं म्हणून मला थोडंसं काय म्हणजे जास्त हे नाही गेलं, कारण स्वयंपाक करून ठेवला तर मग सर्वजण जेवले, मुलांना पण स्वयंपाक करून ठेवला होता, तर त्यामुळे पण थोडंसं काय वाटलं नाही. मग त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला, त्याला दिवसभर हॉस्पिटललाच होतो, तर त्यामुळे काहीच करता नाही आलं. तर इथे हे बघा मस्त वरणाला फोडणी देत आहे, आपलं पालक वरण मस्त कांदा लसण सगळं घालून इथे मस्त फोडणी वगैरे देत आहे. पालक काय केलेलं आहे, तेलामध्ये असं मस्त छान असं परतू परतू घेतलेला आहे, शिजू दिलेला आहे पालक, म्हणजे मग काय होतं वरणामध्ये असं कचकच लागत नाही आणि असं दाताखाली पण येत नाही कचकच, म्हणून छान असं तेलामध्ये परतू दिलेलं आणि वास म्हणजे थोडंसं त्याचं असं छान असं परतू दिला की छान टेस्टी लागतं वरण तसं. आणि हे बघा इथं लगेच सर्वांना मग वरण भात असं गरम गरम दिलेलं आहे खायला प्लेटमध्ये. आणि ते झाल्याच्यानंतर मी सगळ्यात शेवटी देवपूजा केली होती काल. माझं सगळं काम आवरलं होतं त्या मानाने, फक्त भांडे आणि कपडेच राहिले होते, पण ते नंतर कसे तरी हळूहळू केल्या गेले माझ्याकडनं. तर इकडे देवपूजा वगैरे झाली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.